तर नमस्कार, जय महाराष्ट्र विद्यार्थी मित्रांनो. आज आपण या ठिकाणी पाहणार आहोत घटक चाचणी क्रमांक 1 2022-23, इयत्ता 9वी, विषय हिंदी. यासाठी गुण राहणार आहेत 20 आणि वेळ राहणार आहे 1 तास. तर आजचा पेपर आपण या ठिकाणी डिस्कस करणार आहोत. इयत्ता 9वीचा हिंदी विषयाचा घटक चाचणी 1चा पेपर आहे हा. तर या ठिकाणी आज आपण बघणार आहोत विभाग 1 दिलेला आहे गद्य, म्हणजेच परिच्छेदानुसार तुम्हाला यामध्ये एक उतारा दिला जातो. तो उतारा वाचून तुम्हाला त्याची दिलेल्या प्रश्नांची उत्तरे सोडवावी लागतात. यामध्ये प्रश्न 1 अ दिलेला आहे आणि अ मध्ये पहिला प्रश्न आहे आकृती पूर्ण कीजिए म्हणून. तर तुम्हाला खाली एक उतारा दिसत असेल, यावरून तुम्हाला वरचा प्रश्न सोडवायचा आहे. तर यामध्ये दुसरा प्रश्न विचारलेला आहे, तो देखील तुम्हाला उतार्यावरून सोडवायचा आहे. उतारा दिसत नसेल तर त्याचा स्क्रीनशॉट मारून घेऊ शकता. त्याचपूर्वी मित्रांनो, जर तुम्हाला याची PDF पाहिजे असेल तर तुम्ही 50 कमेंटचं टार्गेट आपला पूर्ण करायचा आहे, तरच तुम्हाला याची PDF मिळणार आहे, नाहीतर तुम्ही स्क्रीनशॉट मारून घेऊ शकता. संपूर्ण पेपर या व्हिडिओमध्ये मी दाखवलेला आहे. त्यानंतर यामध्ये दुसरा प्रश्न विचारलेला आहे स्वमत म्हणून, सामान्य जनता द्वारा आरोपी को मारना पीटना कितना उचित, विषय पर अपने विचार व्यक्त कीजिए. म्हणजेच या विषयावर तुम्हाला स्वमत लिहायचं आहे या उतार्याच्या आधारे. उतार्याचा स्क्रीनशॉट मारून घ्या. त्यानंतर प्रश्न 2 विचारलेला आहे पद्य विभागामधील. पद्य विभाग म्हणजेच कवितेचा विभाग. यामध्ये प्रश्न 2 आहे. त्यामध्ये पहिला प्रश्न विचारलेला आहे आकृती पूर्ण कीजिए म्हणून. तर कभी किताबों यहाँ रखते थे, तर ह्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला लिहायचं आहे. ही कविता दिलेली आहे मित्रांनो, एक कवितांचा स्क्रीनशॉट मारून घ्या. त्यानंतर दुसरा प्रश्न विचारलेला आहे पद्यांश में आए शरीर के अंग, शरीराचे कोणकोणते अंग कवितेत आले आहेत ते तुम्ही लिहायचे आहे. तर यामध्ये तिसरा प्रश्न म्हणजे स्वमत विचारलेला आहे. उपर्युक्त पद्यांश के अंतिम 4 पंक्तियों का भावार्थ लिखे, म्हणजे शेवटच्या 4 ओळींचा तुम्हाला अर्थ थोडक्यात मांडायचा आहे 2 मार्कांसाठी. तर विभाग भाषा अध्ययन म्हणजेच व्याकरण विभाग विचारलेला आहे. यामध्ये प्रश्न 3 आहे सूचना के अनुसार कृतियाँ कीजिए म्हणून. तर पहिला आहे यामध्ये समानार्थी शब्द लिखे सिर्फ 2. यामध्ये 4 शब्द दिले आहेत, यामधील कोणत्याही 2 शब्दांचा समानार्थी शब्द तुम्हाला लिहायचा आहे. यानंतर अधोरेखित शब्द का वाक्य में प्रयोग कीजिए, त्यामध्ये अधोरेखित केलेलं कुछ कुछ हा शब्द आहे, यामध्ये तुम्हाला दुसऱ्या वाक्याचा प्रयोग करायचा आहे. त्यानंतर निम्नलिखित शब्दों का वाक्य में प्रयोग करो. यामध्ये सिर्फ दो म्हटलेलं आहे. या चार शब्दांपैकी कोणत्याही दोन शब्दांचा तुम्हाला वाक्यात प्रयोग करायचा आहे, म्हणजे वाक्यात हे शब्द वापरायचे आहेत. त्यानंतर मुहावरे का अर्थ लिखकर वाक्य में उचित प्रयोग कीजिए. नजर आना ह्या वाक्प्रचाराचा तुम्हाला अर्थ सांगायचा आहे आणि त्याचा वाक्यात उपयोग करायचा आहे. अधोरेखित शब्द का भेद पहचानो. तुम्हाला दोन वाक्य दिलेले आहेत, त्यामध्ये अधोरेखित केलेले शब्द आहेत, त्यांचा भेद तुम्हाला ओळखायचा आहे. त्यानंतर रेखांकित शब्दों से उपसर्ग लगा अलग करके लिखिए. म्हणजे दोन शब्द दिले आहेत, त्यामधील उपसर्ग वेगळे करून तुम्हाला ते शब्द लिहायचे आहेत. त्यानंतर विभाग 4 येतो उपयोजित लेखन. उपयोजित लेखनमध्ये प्रश्न 4, निम्नलिखित विषयों से किसी एक विषय पर निबंध लिखिए. तर दोन विषयांमधील कोणत्याही एका विषयावर तुम्हाला या निबंध लिहायचा आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच व्हिडिओज आपल्या चॅनलवर रोज येत राहतील. आणि व्हिडिओ जराही आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि तुमच्या अन्य मित्रांना हा व्हिडिओ पाठवा, जेणेकरून त्यांनाही याची खूप मदत होईल. आणि जर तुम्हाला कोणत्याही विषयामध्ये अडचण येत असेल तर मला बिनधास्त कमेंट करा, मी त्या विषयाचा क्वेश्चन पेपर तुम्हाला नक्की प्रोव्हाइड करणार आहे. आणि तुमची परीक्षा कधी असणार आहे तेही मला कमेंट करा, म्हणजेच तुम्हाला परीक्षेच्या अगोदर क्वेश्चन पेपर मिळतील. तर पुन्हा भेटू एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत.